Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहराची धार्मिक व सांस्कृतिक ओळख असलेल्या श्री सिद्धेश्वर महायात्रा 2026 शांततेत, सुरक्षिततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडण्यासाठी Solapur Mahanagar Palika प्रशासनाने व्यापक स्वरूपात तयारी सुरू केली आहे. आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत स्वतंत्र कृती आराखडा तयार करण्यात आला असून आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार 26 डिसेंबर 2025 रोजी उच्चस्तरीय बैठक घेऊन हा आराखडा अंतिम करण्यात आला. बैठकीतील सर्व निर्णय, जबाबदाऱ्या, नियोजनाचा सविस्तर इतिवृत्त संबंधित सर्व शासकीय यंत्रणा, जिल्हाधिकारी कार्यालय, आपत्ती व्यवस्थापन विभाग, पोलीस प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, अन्न व औषध प्रशासन, आरोग्य विभाग तसेच श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी व यात्रा समिती यांना पाठवण्यात आले आहे. त्यानुसार अंमलबजावणीची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होणार असल्याने अक्षता सोहळा व प्रमुख धार्मिक विधींचे थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. देवस्थान ते ज्ञानप्रबोधिनी शाळा मार्ग, पठाणबाग, रिपन हॉल, होम मैदान येथे एकूण 8 LED screen बसवण्यात येणार असून त्यामुळे गर्दीचे नियोजन होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. संपूर्ण मंदिर परिसर, होम मैदान, अक्षता सोहळा स्थळ, मिरवणूक मार्गावर 100% CCTV coverage देण्यात येणार आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी तलाव परिसरात बॅरिकेटिंग, जाळी, सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात येणार आहे. आपत्कालीन परिस्थितीसाठी बोटी, शोध व बचाव पथक, रुग्णवाहिका, वैद्यकीय अधिकारी, अग्निशमन दल तयार ठेवण्यात येणार आहे. वाहतूक व्यवस्थापनासाठी नो पार्किंग झोन घोषित करण्यात येणार असून होम मैदान व हरिभाई देवकरण शाळा येथे स्वतंत्र वाहनतळांची व्यवस्था करण्यात येणार आहे. धूळ व ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी मॅटिंग, रोलिंग, पाणी मारणे, वाळू टाकणे आदी उपाययोजना करण्यात येणार असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून दररोज प्रदूषणाची तपासणी केली जाणार आहे. पोलीस विभागाकडून पुरेसा बंदोबस्त, गर्दी नियंत्रण, व्हिडिओग्राफी, धातुशोधक यंत्रणा, आपत्कालीन योजना आणि नियमित सराव राबवण्यात येणार आहे. श्री सिद्धेश्वर महायात्रा 2026 दरम्यान भाविकांची सुरक्षा, आरोग्य व सुविधा यांना सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत असून महापालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग, देवस्थान समिती यांच्यात सातत्याने समन्वय ठेवण्यात येणार आहे. सुरक्षित, शिस्तबद्ध आणि यशस्वी यात्रेसाठी Solapur Mahanagar Palika प्रशासन पूर्णपणे कटिबद्ध असल्याचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी स्पष्ट केले.